नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Mumma.
Aarvish आणि Mumma.
<laughs> आपण विशालला बोलतं केलं आहे थोडं थोडं. मी त्यांना सांगितलं की तुम्ही पण थोडं थोडं बोलत जा, कारण लोक विशालला बोलतात खूप शांत आहे बिचारा, बोलत नाही <laughs> असं काही पण बोलतात विशाल. तर विशाल तर मी जसं पहिलं सांगितलं की विशालचा स्वभाव थोडा शांतच आहे. आणि आता आमची तयारी झाली आहे, आम्ही थोडं बाहेर चाललो आहे. कुठे चाललो आहे, कसं चाललो आहे तुम्हाला मी पुढे दाखवते. पण कालच्या व्हिडिओमध्ये किंवा 2 दिवस आपले व्हिडिओ नव्हते ना, तर आर्विशची तब्येत ठीक नसल्यामुळे जसं मी काल व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं, पण खूप जणांचे छान छान कमेंट्स आले, ताई म्हणजे वहिनी आर्विशला बरं वाटतंय का, ताई आर्विशला बरं वाटतंय का. तर हो, आर्विशला बरं वाटतंय. आणि खूप जण काळजी करत होते की ब्लॉग नाही आला तरी चालेल, पण आर्विशची काळजी घ्या आणि व्हायरल चालू आहे, या सगळ्या गोष्टी मला सगळेजण सांगत होते. कोणी सांगत होते त्याची नजर काढा म्हणून, तर मला ते खूप आवडलं. तुम्ही असं माझ्या आर्विशला प्रेम देत राहा, बस माझ्या आर्विशला प्रेम द्या, आम्ही नवरा बायको त्याच्यामध्येच खुश आहोत, का नाही विशाल? हा ना, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
माझ्या आर्विशला खूप सारे आशीर्वाद द्या चांगले चांगले, बस आम्हाला तेच पाहिजे, बाकी काय नको. आणि त्याच्यासाठी खरंच तुमच्या मनापासून आभार मानते मी. आणि मग आता आम्ही जातोय बाहेर, कुठे जातो काय दाखवते पुढे तुम्हाला दाखवते. आज तो थोडं सुट्टीचा दिवस आहे ना विशाल, म्हणजे आज विशालला वीक ऑफ नाही आहे खरं तर, पण संडे आहे त्याच्यामुळे थोडं म्हटलं काहीतरी बाहेर थोडं आर्विशला पण घेऊन जायला पाहिजे. तर मग आम्ही आता बाहेर चाललो आहोत, कुठे जातोय तुम्हाला मी पुढे दाखवते. मंडळी, आम्ही ठाण्यामध्ये आलो आहोत. ठाणे स्टेशनपासून 5 मिनिटाच्या अंतरावरती, म्हणजे वॉकेबल डिस्टन्स आहे, 5 मिनिटांच्या अंतरावरती तलावपाली लोकेशन. जे ठाण्यामध्ये राहत असेल त्यांना माहिती आहे, किंवा ठाण्याच्या आजूबाजूला जे राहत असतील त्यांना पण माहिती आहे की तलावपाली हे लोकेशन खूप फेमस लोकेशन आहे ठाण्यामध्ये. म्हणजे इतर इकडे म्हणजे कसं सगळेजण फॅमिली असं म्हणजे सगळे फिरू शकतात इकडे, आणि छान वाटतं इकडे येऊन संध्याकाळचं बसायला. आणि बाजूलाच स्टॉल वगैरे पण आहे, पावभाजी, त्यानंतर अजून पावभाजी, पुलाव ह्या सगळ्या गोष्टी बाजूला स्टॉलवरती मिळतात. तर आपण म्हणजे असं संध्याकाळच्या वेळेला आलो तर डिनर वगैरे पण करू शकतो इकडे बसून. म्हणून आम्ही तलावपालीला म्हणजे आम्ही नेहमीच येतो इथे तलावपालीला फिरण्यासाठी, पण आज पण आम्ही आलो आहोत. तर तुम्हाला पहिलं आमच्या तलावपालीचं एक वैशिष्ट्य म्हणजे ना, मला तुम्हाला मंडळी दाखवायचं आहे की तलावपालीमध्ये जे स्टार्टिंगलाच म्हणजे आता जे आहे केलेलं की आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो आहे, तो इकडे एंट्री बंद केली त्यांनी. तर मी तुम्हाला दाखवते, तुम्ही इकडे आहे महाराजांचा पुतळा, आतमध्ये आहे, तुम्हाला दिसतोय का? आणि असं बाजूने सगळं असं किल्ल्याचं कसं दगडी काम असतं तसं केलेलं आहे. आणि इकडे सगळे मशाल लावलेले आहेत, असे मशाल म्हणजे लाइटिंगचं आहे आणि असं केलेलं आहे. खूप सुंदर वाटतं, खूप छान वाटतं.
बघण्याला खूप छान वाटतं आणि असं पॉझिटिव्ह एनर्जी येते इथे आल्यानंतर. तर पुढे मी तुम्हाला दाखवते. आता आम्ही थोडे गेम्स वगैरे आहेत इथे, म्हणजे लहान मुलांसाठी, तर आर्विशला तिकडे घेऊन जाऊ. प्लस इथे बोटिंग पण होते, तर बोटिंग त्या साईडला आहे. माहिती नाही चालू आहे की नाही, जाऊन बघेल मी. चालू असेल तर तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर बोलते मी तुमच्याशी पुढे. हां, बस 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 स्टँड. मी आर्विशला असं गाडीत बसवायला बघते, पण आर्विश बसत नाहीये. आर्विश घाबरतोय. आर्विश, बसायचं तुला? बसायचं तुला? बसायचं आहे? बस ना. नाही बसायचं. आर्विश, ए बाबू, ना बसायचो?
नो.
आ?
बोल नो नो.
घाबरतोय, नाही बसत आहे. बघू मग त्याला दुसरं काहीतरी घेऊन वगैरे देते. तर बसला तर ठीक आहे, नाही बसला तर पण ठीक आहे. बघूया पुढे काय करतोय. इकडे इकडे तोंड करून, इकडे तोंड करून. तर आम्ही इकडे येऊन बसलोय आणि आर्विशला पाहिजे बलून. बलून इथे बलून होते, आता काय माहिती दिसतायत की नाही. तिकडे गेलाय बलूनवाला. तर त्याला बलून पाहिजे, तो कधीच असं दाखवते बा बा करून. तर तो इकडे आला तर आम्ही घेऊ त्याच्यासाठी. आणि आता इथे घेतलेले आम्ही शेवपुरी, तर आम्ही शेवपुरी खातो आणि इकडनं थोडंसं काहीतरी असं खाऊन मग घरी जाणार. तर आम्ही शेवपुरी घेतली आहे, शेवपुरी एन्जॉय करतो. तुम्ही पण या शेवपुरी खाण्यासाठी. बाबू जा, बाबाला घेऊन जा, बाबांना घेऊन जा, जा बलून घ्यायला जा, जा, पण मला घेऊन द्या.
दुसरं घेऊ आपण, रेडवाला घेऊ, रेडवाला. रेडवाला कुठे गेलं मोबाईल?
तो एवढा उंच जाईल तो ना, ह्या छोटाच घेऊन द्या ना. जा त्याला, तो मागे लागलाय ना. अरू बलून कुठे आहे बलून? जा घेऊन जा, जा घेऊन या.
काय घेऊन आला तू? काय घेऊन आला? तुला हे पाहिजे होतं, हे पाहिजे होतं तुला. आले वा, कोणी घेऊन दिलं? बाबाला thank you बोल, बाबांना thank you बोल, thank you बोल बाबा, बोल बाबा thank you. तिखट होती ना?
पाणीपुरी तिखट होती.
हां, मस्त लागली पण. आर्विश, तुला हे पाहिजे. तुझी कार कुठे आहे बाबू? न्यू तुला गाडी घेतली, कुठे आहे आर्विश? गाडी कुठे आहे तुझी? गाडी, तुझी गाडी कुठे आहे बाबू? कुठे आहे? दाखव मला, दाखव. अच्छा, तुझी गाडी इकडे आहे. आणि तुझं बलून कुठे आहे? बाबाला thank you बोल, thank you बोल बाबांना.
घेतलं ना तू बलून? घेतलं ना तुला बलून पाहिजे होतं ना?
इकडे ना म्हणजे तलावपालीच्या समोरच्या साईडला आहे ना राईस वगैरे खूप छान भेटतो. तर आम्ही तिथे आता शेजवान राईसची ऑर्डर दिलेली आहे आणि या व्यतिरिक्त पावभाजी घेणार आहोत. तर आम्ही त्या साईडला म्हणजे जिकडे बसायचं जे अरेंजमेंट आहे ना तिकडे जाऊन आम्ही म्हणजे खायला बसणार, कारण इकडे सिटिंग अरेंजमेंट नाही आहे. तर इकडे आहे हा राईस आणि पुढे मी तुम्हाला दाखवते. आता मी पावभाजीची ऑर्डर दिली आहे आणि इकडे मस्त असं कट्ट्यावरती बसून निवांत खाणार आहोत. छान वाटतं मोकळ्या जागेत असं, म्हणजे बाजूला गाड्या चालू आहेत, त्या साईडला तलाव आहे आणि इथे मस्त निवांत बसून खायचं. छान वाटतं मोकळ्या हवेमध्ये बसून खायला. आणि असं सगळं म्हणजे असं साईडला आहे ना सगळे हे पावभाजीचे जे स्टॉल असतात ना ते आहे, दाखवते मी तुम्हाला. मैं कैसे प्लेट है? ओ भैया, कैसे प्लेट है? 80 रुपये प्लेट. बटर में. अरे वा. इकडे आहे राईस, इकडे आहे पावभाजी, नको गजरा. इकडे आहे विशाल. कशी पावभाजी? छान आहे ना? ॲक्च्युली खरंच छान लागते इकडची पावभाजी. आणि आर्विश खातोय राईस. मंडळी, आम्ही आता फालुदा खाण्यासाठी आलेलो आहोत. तर फालुदा म्हणजे आम्ही इकडेच नेहमी खातो. बाबाचा फालुदा हा ठाण्यामध्ये फेमस आहे आणि खूप छान भेटतो, खूप छान असतो. म्हणजे जे ठाण्यामध्ये जवळपास राहत असेल त्यांना माहिती असेल. जर तुम्ही ठाणा व्हिजिट करणार असाल कधी तर नक्की ट्राय करा. तलावपालीच्या समोरच आहे अगदी बाबाचा फालुदा. खूप छान आहे, खूप छान आहे आणि खूप टेस्टी पण असतो. विशाल तिकडे घेण्यासाठी गेलेत, तिकडे खूप गर्दी आहे, मग शूट करायला नाही होते म्हणून. तर तुम्हाला तिथे जवळ गेल्यानंतर मी दाखवेल. I hope तुम्हाला दिसत असेल इकडनं.
खूप गर्दी आहे तिथे. तर आता विशाल तिकडे आहे, विशाल आणि अर्विश. तर मी पण जाते तिकडे, दाखवते मी तुम्हाला जवळ गेल्यानंतर. तेच मी तुम्हाला सांगितलं आता की आम्ही आलो होतो इथे. दिले तुम्ही ऑर्डर? हां, आली ऑर्डर.
ऑर्डर दिली आणि ऑर्डर आमची आली पण.
अरे वा, मला वाटलं लेट झालंय की काय, तुम्ही एवढा वेळ इकडे थांबले होते ना त्याच्यासाठी. तर आहे हा असा फालुदा. तर आम्ही एन्जॉय करतो आणि तुम्ही नक्की ठाण्यामध्ये येत असाल ना, तर जवळपास राहत असेल तर ट्राय करा. काही जणांनी ट्राय पण केलेला असेल कारण खूप फेमस आहे. तेच मध्ये शूट करायचं का? नको, ठीक आहे. तुला खायचे आहे? कोण खायचं होतं ना अजून त्यांच्याकडनं?
हा बाबा फालुदा आहे, कारण की इकडचं तलावपालीचा खूप फेमस आहे.
हां,
भरपूर लोकांनी इथे ट्राय केला असेल. तुम्ही जर नक्की जर इकडे तलावपालीला आले तर नक्की तुम्ही ट्राय करा, कारण की मला तर खूप जास्त आवडतं, कारण की मी खाल्ल्याशिवाय राहत नाही.
आणि तुम्हाला खूप जास्त आवडतो ना? अच्छा. आणि तुम्हाला अजून एक
काय खाल्ली ते.
<laughs> मंडळी, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. जेव्हा मी प्रेग्नंट होते ना आणि मला म्हणजे खूप थंड खाऊशी वाटायचं आणि थंडीचेच दिवस होते तरी मला खूप थंड खाऊशी वाटायचं. तर विशाल मला रात्री 12 वाजता इकडे घेऊन यायचे. एकदा तर मी 12:45 वाजता इथे रात्रीच्या आली होती फालुदा खाण्यासाठी. आणि विशालला सांगितलं काहीही करा आणि त्याला ओपन करायला सांगा, मला खायचं आहे म्हणजे खायचंच आहे.
हे लवकर चल. अरे पण छान आहे बघ, छान आहे.
तर त्या लोकांनी बंद केलं होतं, पण विशालनी त्यांना ते त्यांचं सेंटर असतं ना खोलायला सांगितलं. आणि माझ्यासाठी मग त्या म्हणजे जे होते तिथे मॅनेजर वगैरे त्यांना सांगितलं की नाही आम्हाला खायचंच आहे म्हणून. मी बोलले नाही मला खायचंच आहे म्हणजे खायचंच आहे. मग त्यांनी मला दिला बंद करून, ते पूर्ण त्यांनी क्लोज केलं होतं पूर्ण, तरी ओपन करून त्यांनी मला खायला दिला. तर अशी माझी बाबा फालुद्याची आठवण आहे. आणि अर्विश पूर्ण तेच मंडळी, आम्ही तुम्हाला ना ठाण्याचा एक फेमस ठिकाण दाखवण्याचा प्रयत्न केला, तलावपाली. जे ठाण्यामध्ये राहतात त्यांना खूप चांगल्याप्रकारे माहिती असेल आणि जे ठाण्याच्या बाहेर असतील त्यांना थोडं नवीन गोष्टी बघायला मिळतील. आणि अजून आम्ही आता बाहेरच खाऊन घेतलं, म्हणजे मी पावभाजी खाल्ली, त्याच्यानंतर शेजवान राईस खाल्ला, बाबा फालुदा खाल्ला. तर हे सगळं खाऊन आता आमचं पोट फुल भरलेलं आहे. तर मला नाही वाटत घरी जाऊन तुम्ही जेवण करणार, जेवण करायचं आहे घरी जाऊन, पोट भरलं ना. आणि आर्विशने इकडे घेतलेली अशी व्हाईट कलरची छोटीशी कार आणि इकडे आहे बलून आणि तो आर्विश, त्याची खूप मस्ती चालू आहे, खूप खेळतोय. आणि कसं वाटलं तुम्हाला हे आमचं तलावपाली आणि ठाणे, तर हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा. बाय. अरू बाय कर, बाय कर बाबू, बाय कर. नाही, आम्हाला बाय नाही करायचं. बाय.